नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा.
खानापूर घाटमाथ्याचा बुलंद आवाज. खानापूर सर्वसामान्यांचे आश्वासक विकास कामातून खानापूर गावाचा पायापलट करणारे, विकास कामातून किंग मेकर नावाची छबी निर्माण करणारे, तरुणांमध्ये सर्वाधिक आकर्षक, प्रत्येकाला मदतीचा हात पुढे करणारे, अज्ञात शत्रू नेतृत्व, दमदार कर्तृत्व, जनजागृती व्यक्तिमत्व, अचूक निर्णय क्षमता, कामाचा प्रचंड उरक असणारे, खऱ्याला खरा खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत दाखवणारे, युवकांचे प्रचंड संघटक, सर्वसामान्य प्रश्नांची जाण ठेवणारे, प्रश्न सोडवण्याची अतोटी ग्रामीण भागातील जनतेसह तसेच जिल्हा राज्यातील नेत्यांचे संबंध, आपल्या माणसांसाठी सर्व काही करण्याची तयारी, अशा अनेक गुणांमुळे खानापूर घाटमध्ये असं तालुक्याच्या राजकारणासह राजकारणात मोठी केज निर्माण करणारे दिलदार आणि दमदार व्यक्तिमत्व माननीय श्री सुहास मालोजीराव शिंदे, सदस्य, सांगली जिल्हा नियोजक समिती, माजी सदस्य, जिल्हा परिषद सांगली यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी घाटमाथा केसरी 2024 भव्य ओपन बैलगाडा शर्यती तसेच भारती विद्यापीठ अभिमात विद्यालय व रुग्णालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. आपल्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान करून आपल्या मित्रमंडळींनाही रक्तदान करण्यास आवर्जून प्रेरित करून सुहास नाना समाजाला रक्तदान हे महादान असण्याचा संदेश देण्याचे काम करीत आहेत. वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान हे बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आयोजन करण्यात आले आहे. तसेच रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करणाऱ्यांना प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. या रक्तदान शिबिराचे ठिकाण माननीय श्री सुहास नाना शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालय खानापूर येथे ठेवण्यात आल्याने बैलगाडा शर्यतीवरील बंदी हटवल्याने आता राज्यात देशभरात बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले जाते. सुहास नाना यांच्या वाढदिवसानिमित्ताने घाटमाथा केसरी 2024 ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील खानापूर व गावात बैलगाडा शर्यतीचा थरार रंगणार असून 18 सप्टेंबर 2024 रोजी शर्यतीला सकाळी 8 वाजता सुरू होणाऱ्या मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आणि शासनाच्या नियमानुसार होणार असून ऑनलाईन नोंदणी ही 14 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत घेतली जाणार आहे. या बैलगाडा शर्यतीत प्रथम क्रमांक 57,171 ते 9 क्रमांकाचे बक्षिसे 7,171 असे एकूण 2024 ओपन बैलगाड्या शर्यतीमध्ये ठेवण्यात येत आले आहे. अशा या बैलगाडा शर्यतीचे आयोजन खानापूर तालुका खानापूर जिल्हा सांगली या ठिकाणी करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यातील मोहोळ धुमाळे यांचा बकासूर बैल हा ताटमाटा केसरी 2024 भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचा प्रमुख आकर्षण ठरणार आहे. त्याचबरोबर निंबाळकर सरांचा सर्जा घराणे ही दिनकर शेठ मंडळीने सातारा यांचा भरक्या जुरेगावचा पाखरा जाबेद मुला यांचा सर्जा ही देखील बैलगाडे जोडी या शर्यतीमध्ये प्रमुख आकर्षण ठरणार आहे. बैलगाडी शर्यतीसाठी ऑनलाईन करण्यासाठी आजच संपर्क साधा. अजय मुंडे 9767075343, अमोल माने 7798864937, आप्पा नवले 7758375767. रक्त करणाऱ्यांसाठी संपर्क सुनील लोंढे 7988433333, रविशंकर हिंगमिरे 9370079312, राहुल बाबर 9970693636, तानाजी पवार 9823050204.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.